वैद्यकीय शिक्षण विभागाचा कार्यभार मी पुन्हा स्वीकारल्यानंतर आज शेंडा पार्कमध्ये येऊन वैद्यकीय आपलं महाविद्यालय आहे त्याची पाहणी केली. त्याशिवाय छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल याच्या दुरुस्तीसाठी जे आपण निधी दिला होता त्याचाही आढावा घेण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे. आता सी पी आर हॉस्पिटल ही अठराशे पंच्याऐंशीची ही जुनी इमारत आहे, हेरिटेज इमारत आहे आणि त्याला फार मोठ्या मर्यादा आलेल्या होत्या आणि त्याचं फार ड्रेनेज तुंबणं, रस्ते खराब झालेले होते, फार मोठी दुरवस्था झाली होती. त्यासाठी आपण चव्वेचाळीस कोटीचा निधी मंजूर केलेला होता. एकूण सत्तावीस इमारती त्या आवारामध्ये आहेत. त्यापैकी आता दोन इमारती पूर्ण झालेल्या आहेत आणि आता राहिलेल्या इमारतींचं सात इमारतींचं पंचवीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये दुधगंगा इमारतीपैकी आठ जे जे वॉर्ड आहेत त्यापैकी चार वॉर्ड पूर्ण झालेले आहेत. तुम्ही जाऊन बघितलं तर अतिशय चकाचक, आता आपण जे प्रेझेंटेशन बघितलं त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. वेदगंगा जी इमारत आहे त्याचं वीस टक्के काम झालेलं आहे. मेंटल इमारतीचं पंच्याहत्तर टक्के, नर्सिंग हॉस्टेल पन्नास टक्के, बाह्यरुग्ण इमारत तीस टक्के, तुळशी इमारतीचं दहा टक्के आणि एच ई आर इमारतीचं दहा टक्के. आता ही जी इमारतीचं काम सुरू आहे सात, ते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत काम पूर्ण करण्याचं कंत्राटदारांनी आम्हाला सांगितले आणि अधिकाऱ्यांनी दहा इमारती या दिवाळीपूर्वी होणार आहेत. सब्जेक्ट टू त्यांना निधी दिल्याप्रमाणे, निधी आपण दिला की तशा त्या इमारती पूर्ण करणार आहेत. त्यामुळं सी पी आर याचा पूर्णपणानं चेहरा आणि मोहरा आपला बदललेला दिसेल आणि नवीनच एक हॉस्पिटल तयार झालेलं आपल्या लक्षामध्ये येईल. तर या शेंडा पार्कमध्ये जवळजवळ तीस हेक्टर जमीन आपल्याकडे आहे आणि त्याचा एक लेआउट त्यांनी चांगला तयार केलेला आहे. त्यामध्ये आपण दीडशे क्षमतेचं मुलीचं वसतिगृह, शवविच्छेदन गृह इमारत आणि व्याख्यान आणि परीक्षा कक्ष हे परवा अजितदादा पवारांच्या हस्ते लोकार्पण केलं होतं आणि प्रत्यक्ष सोमवारी याचा वापरास सुरुवात होणार आहे. मी स्वतःच येऊन त्याची सुरुवात करणार आहे. त्याशिवाय या कॉम्प्लेक्समध्ये या रस्ते, त्यानंतर लँडस्केपिंग ही कामं मंजूर झालेली आहेत, त्याचंही काम मोठं झपाट्यानं सुरू आहे. त्याशिवाय यामध्ये सव्वाशे निवासी आणि सव्वाशे क्षमता आंतरवासीचा डॉक्टर्स यांचे वसतिगृहाचं काम सुरू आहे. महिला वसतिगृहाचं काम चालू आहे. दीडशे क्षमतेचे मुलींचं वसतिगृह, दीडशे क्षमतेचं मुलांचं वसतिगृह आणि दीडशे बी एस सी परिचारिकांच्या करतेचं वर्षी वसतिगृह आणि तीनशे परिचारिकांच्या करते परीक्षा केंद्र हे काम आता आपण सगळं मंजूर केलेलं आहे. त्याशिवाय कामाच्या निविदा निघालेल्या आहेत. त्यानंतर आता कॉन्ट्रॅक्टर फिक्स झालेला आहे. त्याशिवाय न्याय वैद्यकशास्त्र इमारतीचं काम आणि बॅडमिंटन कोर्ट हे देखील यामध्ये हाती घेण्यात आलेले आहेत. मला वाटतं हे सगळं काम हे किती
दोन हे सगळे
दो एकशे पंच्याहत्तर कोटीचं काम आहे, ते दोन वर्षात पूर्णपणानं होतील. आणि जे अकराशे बेडचं हॉस्पिटलचं काम आहे ते अद्याप सुरू झालं नाही. मंगळवारी मी मंत्रालयामध्ये बैठक बोलावलेली आहे, ते लवकरात लवकर ते काम होऊन मला वाटतं ते अकराशे बेडचं काम दोन अडीच वर्षात पूर्ण होईल असा मला विश्वास आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.